नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कुसुमचा वाढदिवस. आज कुसुमचा वाढदिवस. मावशी आली, सुहास आला, गुलाबी बाहुली आणली. मामी आली, सुभाष आला, लाल लाल फुगा आणला. काकी आली, तुषार आला, नवा खुळखुळा आणला. माई आली, अतुल आला, नक्षीदार रुमाल आणला. ताई आली, खाऊचा पुडा आणला. सगळी जमली, फराळ झाला. वाढदिवस छानच साजरा झाला.